मराठी भाषा. मुकुंद राजांनी लिहिलेला विवेक सिंधू हा ग्रंथ मराठी भाषेतला सगळ्यात पहिला ग्रंथ. ज्ञानेश्वरीमध्ये 6व्या अध्यायामध्ये संत ज्ञानेश्वर असं म्हणतात की माझ्या मराठीची बोलू कौतुके, परी अमृता तेही पैजासी जिंके, ऐसी अक्षरे रसिके मिळविन, की डोईचा पदर आला खांद्यावर भरल्या बाजारी जाईन मी, पंढरीचे पेठे मांडियेले पाल, मनगटावरी तेल घाला तुम्ही, जनी मने ज्ञानदेवा झाले मी यशवा, निघाले केशवा घर तुझे. कुसुमाग्रज असं म्हणतात की परभाषेतही व्हा पारंगत, ज्ञान साधना करा तरी, माय मराठी मरते इकडे, परकीचे पद चेपू नका, भाषा मरता देशही मरतो, संस्कृतीचा दिवा विझे, गुलाम भाषिक होऊन आपल्या प्रगतीचे शिर कापू नका. आजचे अमुचे पराभव पचवितो आम्ही उद्यास्तव, विजय जो कसला उरावर जखम जो करणार नाही, हे असेच असले तरी हे असे असणार नाही, येत आहे दिवस तुमचा तोही कधी घरी बसणार नाही. मित्रो नमस्कार. तुम्ही Shrikant Choudhari हा माझा युट्यूब चॅनल पाहत असाल आणि सबस्क्राईब सुद्धा केला असेल अशी मी आशा करतो, आणि आपण सर्वजण मजेत असाल, हे सर्व व्हिडिओ एन्जॉय करत असाल अशी सुद्धा अपेक्षा करतो. खरं तर आज माझ्या खूप आवडीचा जिव्हाळ्याचा विषय घेऊन मी तुमच्या समोर आलो आहे. मराठी भाषा, ज्या भाषेमध्ये आपण बोलतो, व्यक्त होतो, ज्या भाषेमध्ये आपण स्वप्न सुद्धा पाहतो, स्वप्नात सुद्धा आपण जी चर्चा करतो ती त्याच भाषेमध्ये करतो, एवढी आत्मीयता आपल्या बोली भाषेबद्दल, आपल्या मातृभाषेबद्दल आहे. त्या मराठी भाषा या विषयावर बोलण्यासाठी मी आपल्या समोर आलोय. खरं तर मराठी भाषेचा उगम जो आहे तो फार जुना अगदी आहे असं काही नाही. काही प्राचीन शिलालेख 500 550च्या दशकामध्ये सापडतात आणि त्यानंतर मग 1110 मध्ये मुकुंद राजांनी लिहिलेला विवेक सिंधू हा ग्रंथ मराठी भाषेतला सगळ्यात पहिला ग्रंथ आहे. आणि त्यानंतर क्रमाक्रमाने मराठी भाषा ही अधिक समृद्ध होत गेली. पुढे 1250 मध्ये संत ज्ञानोबारायांनी ज्यावेळी गीतेचा अनुवाद लिहिला त्यावेळी ज्ञानेश्वरीमध्ये 6व्या अध्यायामध्ये संत ज्ञानेश्वर असं म्हणतात की माझ्या मराठीची बोलू कौतुके, परी अमृता तेही पैजासी जिंके, ऐसी अक्षरे रसिके मिळविन. म्हणजे अक्षराची गोडी ही अमृताच्या गोडीपेक्षा जास्त आहे असं मराठी भाषेचं वर्णन करत असताना संत ज्ञानोबाराया त्या ठिकाणी म्हणतात. खरं तर त्याच वेळी आज आपण वुमन एम्पॉवरमेंट किंवा स्त्री मुक्ती किंवा स्त्री उद्धाराची चळवळ हाती घेतो, पण त्या काळामध्ये म्हणजे संत ज्ञानेश्वरांच्या काळामध्ये सुद्धा संत जनाबाईंनी खूप छान ओवी लिहून ठेवलेली आहे. त्या असं म्हणतात, की डोईचा पदर आला खांद्यावर, भरल्या बाजारी जाईन मी, पंढरीचे पेठे मांडियेले पाल, मनगटावरी तेल घाला तुम्ही, जनी मने ज्ञानदेवा, झाले मी येशवा, निघाले केशवा घर तुझे. खरं तर डोईचा पदर आल्या खांद्यावर, भरल्या बाजारी जाईन मी, इतकी स्त्रीमुक्ती 12व्या शतकामध्ये सुद्धा संत जनाबाईंनी लिहून ठेवलेली आहे. खरं तर हे भाषेचं खरं समृद्धी, खरी वैशिष्ट्य आहे असं मला वाटतं. आणि ते जर आपण क्रमाक्रमाने ह्या भाषेकडून घेत राहिलो तर आपल्याला विशेष काही करावं लागेल असं मला वाटत नाही. 12व्या शतकानंतर 13व्या शतकामध्ये आणि उत्तरोत्तर यादव काळापासून शिवकाळाच्या उदयापर्यंत ही मराठी भाषा हळूहळू हळू उद्गत होत गेली. लोक त्यामध्ये लिहायला लागली, बोलायला लागली. लिखाण खरं कमी होतं, पण बोली भाषेतला पोवाडा असेल, वासुदेवाची गाडी असतील, पिंगळा असेल, या सगळ्या गोष्टीमधून हळूहळू हळू भाषा समृद्ध होत गेली. आणि पुढे 16व्या शतकामध्ये जेव्हा इंग्रजांनी आपल्यावरती राज्य सुरू केलं त्यावेळी खऱ्या अर्थानं इंग्रजीतला एसे असेल किंवा इंग्रजीतलं कंटेंट रायटिंग असेल ते आपल्याकडे निबंध म्हणून आणि गद्य आणि पद्य मराठी व्याकरणाच्या संस्कृतीमध्ये खऱ्या अर्थानं उतरलं. तेव्हापासून मराठीमध्ये एक गद्य संस्कृती आणि एक पद्य संस्कृती असे मराठीचे दोन विभाग पडले. कविता आणि गद्य लिखाण या दोन्ही गोष्टीमध्ये एक मराठीची भाषा आणि त्यातलं साहित्य हे विभागलं गेलं आणि दोन्ही अंगाने खऱ्या अर्थानं मराठीला अधिक त्यांनी समृद्ध केलं. मराठी भाषा ही आपल्या जिव्हाळ्याची भाषा आहे, केवळ व्यक्त होण्याचं ते एक माध्यम नाही आहे मित्रांनो. त्यामुळे मला हे सांगायचं आहे की मराठी भाषेमुळे आम्हाला काय मिळालं, तर मला असं वाटतं की मराठी भाषेमुळे आम्हाला आई कळली, मराठी भाषेमुळे आम्हाला बाप कळला, समाज कळला, समाज व्यवस्था कळली आणि खऱ्या अर्थानं आम्ही हळूहळू हळू उद्गत होत गेलो. मराठी भाषेमध्ये फमू शिंदे नावाचे कवी आईचं वर्णन करत असताना म्हणतात की आई एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं एक गाव असतं. आईचं वर्णन फमू शिंदे इतकं अगदी विस्तृतपणे आणि कमीत कमी शब्दात कोणीच केलेलं नाही. अशा एक एवढ्या मोठ्या आई या विषयावरती चार ओळीमध्ये त्याची सुसूत्रता आणि ते एकवाक्यताबद्ध करणं हे खऱ्या अर्थानं खूप मोठं काम असतं. गद्य साहित्य लिहित असताना खरं तर कठोर मन लागतं, पण कविता लिहित असताना तेच मन द्रवरूप करून वाहावं लागतं आणि कमीत कमी शब्दामध्ये आपल्याला या समाजाला समाजाचं देणं द्यावं लागतं. खरं तर बाप सुद्धा मांडत असताना कवी इंद्रजित भालेराव खूप सुंदर लिहितात की शेतामध्ये माझी खोप, त्याला बोराटीची झाप, शेतामध्ये राबतो माझा कष्टकरी बाप. इंद्रजित भालेराव पुन्हा समाज व्यवस्थेचं वर्णन करत असताना आणि आपल्या मित्राला सांगत असताना ते असं म्हणतात की माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता, काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. पुन्हा एकदा गावकुसाचं वर्णन त्यामध्ये आलेलं आहे. अगदी नव्हे नव्हे तर परवाच्या नवोदित कवीपर्यंत ते असं म्हणतात, काय सांगू राणी मला गाव सुटना, अशा पद्धतीची कविता त्यांनी त्या ठिकाणी सुद्धा करून ठेवलेली आहे. खरं तर हे एक वर्णन मित्राचं असेल, आईचं असेल, वडिलाचं असेल, समाजाचं असेल. खरं तर समाज व्यवस्था सुद्धा, माझा एक कवी मित्र अविनाश भारती खूप सुंदर म्हणतो की मी छळलेली, मी जळलेली, मी विषण्णतेची गाथा ग, मी आदिवासी दलिता म्हणून माझा कलंकित माथा ग, गाव कुसेला विटाळ माझा, इथे काळच काळा लाजे ग, परंपरेच्या दारिद्र्याचे पाऊल दारी वाजे ग. अशा पद्धतीनं गावकुसाची परंपरा, त्या परंपरेवर केलेला प्रहार आणि मुख्य प्रवाहात नसणाऱ्या समूहाला मुख्य प्रवाहात आणण्याचा प्रयत्न, हे सगळं भाषेने आम्हाला दिलेलं आहे. इतकी समृद्ध भाषा आपल्याकडे आहे. खरं तर आपल्या भाषेनं एवढं सगळं दिलं नाही तर याही पलीकडं प्रेम सुद्धा करायला शिकवलं. भाषा ही प्रेम सुद्धा करायला शिकवते. पुन्हा एकदा इथे येतात ते कुसुमाग्रज. कुसुमाग्रज फार सुंदर म्हणतात की प्रेम कसं करावं? प्रेम करावं भिल्लासारखं बाणावरती खोचलेलं, मातीमध्ये उगवून सुद्धा मेघापर्यंत पोहोचलेलं, अशा पद्धतीचं प्रेम माणसाने करावं. म्हणजे मराठी भाषा ही फक्त व्यक्त होण्याचं माध्यम नाही, तर ते प्रेम करायला सुद्धा शिकवते. आणि या प्रेमाचं विडंबन सुद्धा माझे मित्र नारायण दादापुरी फार सुंदर करतात की प्रेमाचा झांगड गुत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग, उकळात खुपसले तोंड प्रिये, मुसळाचा तुंबळ रट्टा ग. अशा पद्धतीनं विडंबनातून सुद्धा ही कविता ही अधिक समृद्ध करण्यात आली. जसं प्रेम कवितेने सांगितलं तसं वीररस सुद्धा कवितेने सांगितला. पुन्हा एकदा इथे येतात ते कुसुमाग्रज, त्यांनी फार सुंदर कविता काव्यबद्ध केलेली आहे. ज्यावेळी प्रतापराव गुजर बहलोल खानावर तुटून पडले त्यावेळी प्रतापराव आणि सहा जण आपल्या गडहिंग्लजच्या पुढे नेसऱ्याला त्यांची समाधी आहे, त्यावरती कुसुमाग्रज असं म्हणतात की वेडात मराठे वीर दौडले सात. किंवा सावळ्या तांडेलाची कविता आहे की शेतात घुसलेल्या घोड्याचा लगाम पकडून ते छोटस पोरग म्हणतं की खबरदार जर टाच मारून याल पुढे चिंधड्या उडवीन राय राय एवढ्या, असा वीररस मराठी भाषेनं सुद्धा भरलेला आहे. मित्रांनो, याही पलीकडे जाऊन गवळणीच्या माध्यमातून शृंगार रस सुद्धा आपल्यापर्यंत पोहोचलेला आहे. व्यवस्थेवर टीका करण्यासाठी सुद्धा आपण मराठीचा धारदार शस्त्र म्हणून सुद्धा वापर केलेला आहे. स्वातंत्र्योत्तर काळामध्ये आम्हाला फारसं काही मिळालं नाही, तर सुरेश भट म्हणतात की आसवेच स्वातंत्र्याची आम्हाला मिळाली. लक्ष्मण माने म्हणतात स्वातंत्र्याचं झालं काय, आमच्या हाती आलं काय, स्वातंत्र्याचा सूर्य आमच्या झोपडीत कधी उगवलाच नाही. तर नामदेव ढसाळांसारखे प्रतिभा संपन्न कवी म्हणायला लागतात की स्वातंत्र्य कुण्या गाढविणीचं नाव आहे, अशी व्यवस्थेवर टीका करण्यासाठी सुद्धा मराठी भाषेचा पुरेपूर वापर झालेला आपल्याला दिसायला लागतो. मित्रांनो, खरं तर आजवरची मराठी भाषा ही जात्याभोवती आणि कुळवामाग, जात्याभोवती मायमाऊल्यांनी सांभाळली आणि कुळवामाग बापजाद्यांनी सांभाळली, तेव्हा ही भाषा कुठे आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. खरं तर मराठी भाषा ही उत्तरेकडे गेलं तर अहिराणी असेल, विदर्भाकडे गेलं तर वऱ्हाडी असेल, कोकणाकडे गेलं तर मालवणी असेल, अशा वेगवेगळ्या लहेजांमध्ये ती भाषा जरी पसरलेली असली तरी एकंदर जगण्याचं परिमाण देणारी भाषा म्हणजे मराठी भाषा आहे. खरं तर मंगेश पाडगावकर फार सुंदर म्हणतात की पेला अर्धा भरला आहे असं सुद्धा म्हणता येतं, पेला अर्धा रिकामा आहे असं सुद्धा म्हणता येतं, पेला अर्धा भरला आहे असं म्हणायचं की पेला अर्धा रिकामा आहे असं म्हणायचं. सांगा कसं जगायचं, कणत कणत का गाणं म्हणत, तुम्हीच ठरवा. म्हणजे जगण्याचं परिमाण सुद्धा आम्हाला ही भाषा सांगते. तर गुरु ठाकूर यापेक्षाही सुंदर शब्द मांडतात. गुरु ठाकूर असं म्हणतात की सांगा कसं जगावं. त्याचे शब्द मांडत असताना गुरु ठाकूर म्हणतात की असे जगावे छाताडावर आव्हानांचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, नको गुलामी नक्षत्रांची भीती आंधळी ताऱ्यांची, आयुष्याला भिडताना ही चैन करावी स्वप्नांची. इतकं सुंदर वर्णन जीवन जगण्याचं सुद्धा आपल्या मराठी भाषेनं आपल्याला दिलेलं आहे. इतकंच नाही तर भक्ती संप्रदायाला देखील मराठी भाषेनं खूप मोठं समृद्धी दिली. मराठी भाषेचं खरं सौंदर्य हे कीर्तन परंपरेतून आणि अभंगातून खूप चांगल्या पद्धतीने आजवर आपल्यापर्यंत पोहोचलेलं आहे. तर एवढंच नाही, अगदी जात्यावरच्या ओव्यावरती सुद्धा आपली मराठी भाषा सांभाळली गेली. त्या जात्यावरच्या ओव्यामध्ये आमची मायमाऊली खूप छान म्हणते की डेरा ग डेरा मांडीला अवधानी, त्यात काय घुमत डेऱ्यात साजनी, घुसळण घुसळी ते राधिका गवळण, तिकडून आले हो कृष्णाजी दातार, कृष्णाजी कृष्णाजी दान द्या, निळ्या घोडीवर बसून जा, निळी घोडी वाकली, सखुबाई खुदकन हासली, सखुबाई तुमच्या अंगणी, सुंदर चाफा हो लावूनी, कैसा चाफा हो फुलला, चला बाई कळ्या तोडायला, आम्ही कळ्या तोडल्या, आम्ही बाई हार गुंफिले, हारा हारा प्रेमाळी, तिकडून आले वनमाळी, हारा हारा ग प्रेमाळी, तिकडून आले ग वनमाळी, सोडा सोडा ग कासोळी, रात्र झाली ग गोकुळी. इतकं सुंदर वर्णन हे जात्याभोवती आमच्या मायमाऊलींनी सांभाळलं. तेव्हापासून आजपर्यंत आपल्याकडे खरी मराठी आली. खरी मराठी ही व्याकरणातून किंवा शास्त्रबद्ध केलेल्या प्रत्येक कवितेतूनच येते असं नाही, तर गावकुसाच्या कवितेतून सुद्धा ही भाषा तितकीच समृद्ध आजवर राहिलेली आहे मित्रांनो, आणि ती सांभाळण्याची जबाबदारी आपल्यावरती आहे. कुसुमाग्रज असं म्हणतात की परभाषेतही व्हा पारंगत, ज्ञान साधना करा तरी, माय मराठी मरते इकडे, परकीचे पद चेपू नका. भाषा मरता देशही मरतो, संस्कृतीचा दिवा विझे, गुलाम भाषिक होऊन आपल्या प्रगतीचे शिर कापू नका. मित्रांनो, परभाषेतही व्हा पारंगत. कुसुमाग्रज काय म्हणतायत? बाकीच्या भाषा शिकण्यावर अजिबात आक्षेप नाही. परभाषेतही व्हा पारंगत, ज्ञान साधना करा तरी, माय मराठी मरते इकडे, परकीचे पद चेपू नका. ही भाषा, ह्या आईला मरण्याचं काम, हे पाप आपल्याकडून कधीही झालं नाही पाहिजे. ही भाषा आपण सांभाळली पाहिजे, उराशी कवटाळली पाहिजे आणि फक्त एक व्यक्त होण्याचं माध्यम म्हणून नाही, तर इतिहासाचं अवलोकन व्हावं, वर्तमानाचं वास्तव समजावं आणि भविष्याचा वेध सुद्धा घ्यावा, यासाठी ही भाषा आपण आपल्या काळजाशी, उराशी कवटाळून आपण राहूया. आणि सुरेश भटांच्या शब्दामध्ये भविष्याचा वेध घेत असताना मी एवढंच आपल्याला जाताना सांगेन. आजचे अमुचे पराभव पचवितो आम्ही उद्यास्तव, विजय जो कसला उरावर जखम जो करणार नाही, हे असेच असले तरी हे असे असणार नाही, येत आहे दिवस तुमचा तोही कधी घरी बसणार नाही. मित्र हो, एक दिवस काय, आयुष्यभर या मराठी भाषेचे मी ऋण व्यक्त करतो आणि आपली सर्वांची रजा घेतो. या युट्यूब चॅनलवरती आपण येऊन हे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपली मतं या कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.